नमस्कार मित्रांनो, Rajesh Malankar या Marathi यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आता पाहतोय कुसरण या झाडाचे फूल आणि फुलझाड ही अशी रचना आहे. या कुसरण या फुलाची फुल झाडाची रचना पाहू शकता मित्रांनो तुम्ही कशा प्रकारे हे झाड आहे. इथे हा जो कळा इथून फुल फुलतं हे पहा, अशा प्रकारे फुलं असतात त्याची. ही फुलं म्हणजे गजऱ्यासाठी स्त्रिया गजऱ्यात त्याचा वापर केला जातो स्त्रियांसाठी, स्त्रियांच्या गजऱ्यांसाठी. सुवासिक अशी असतात ही फुलं. पाहू शकतो आपण याची रचना. या फुलझाडाला देखील, कुसरण या फुलझाडाला देखील पाण्याची खूप आवश्यकता असते. मित्रांनो पाहू शकता आपण, हे पहा कशा प्रकारे याची वाढ झाली आहे. हे पहा कशी रचना आहे. हे पहा कशी पानं त्याची रांगेत असल्यासारखी. चला तर भेटूया मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये.